तर आता इथं आहे ना सकाळचे वाजलेले आहेत 6. 6 वाजता सगळा स्वयंपाक करून झाला आहे चपाती भाजीचा माझा, कारण मला डब्यासाठी स्वयंपाक करायचा होता सकाळी. तर इथं 5लाच उठले होते मी. 5 वाजता इथं स्वयंपाक करून घेतला आणि भाजी थंड होत नव्हती, कारण वैभवला डबा द्यायचा होता. तर मी ही भाजी आहे ना पाण्यामध्ये ठेवलेली डब्याच्या झाकणात ठेवून, तर तो थंड होती तोपर्यंत मी इकडे चपात्या भरून घेते. त्याला लवकरच जायचं होतं, तर सकाळी सकाळी डबा बनवायचं, मग ते रोजच असतं आमचं डब्यांचं वगैरे. तर हा डबा मी भरून ठेवते. ह्या डब्यात आहे ना चपात्या एकदम मऊ राहतात दिवसभर. आणि इकडं मी त्याच डब्याचंच प्लेट आहे, त्याच्यामध्ये भाजी भरलेली आहे. तर चण्याची भाजी केलेली आहे सुकी मी डब्याला द्यायसाठी. तर ते आता मी डबा भरून घेते आणि 6 वाजलेत आत्ताशी. तर चला मग तो पण आता जाणार आहे आंघोळ वगैरे करून आणि नंतर बाकीचं आपलं दिवसभराचं काय रुटीन असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चपात्या पण झाल्या, आता डबा वगैरे बनवून झालेला आहे. तर मग आता एक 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 असं जायला सुरुवात होईल. 9 वाजेपर्यंत घरातले सगळे जातात कामासाठी. तर इथून मग आता मी ते डबा त्याला भरून साईडला ठेवते. आणि चला तुम्हाला थोडंसं बाहेरचं लुक दाखवते सकाळी सकाळचं, कारण इथं काय सूर्य वगैरे उगलेला दिसत नाही. तर मस्तपैकी इथं असं सकाळचं 6 वाजताचं वातावरण आहे थंड. आणि इकडं आमचे मिस्टर अजून झोपलेलेच आहेत. तर माझा स्वयंपाक करून तिकडची लाईट चालू आहे किचनमधली. ते पण उठले होते पण परत झोपले, तर त्याच्यामुळे त्यांना थोडंसं लेट जायचं आहे. तर आता इथं सगळं किचनमधला स्वयंपाक आवरून घेतला मी आणि आता वैभव निघालेला आहे, त्याचं पण आंघोळ वगैरे झाली. तर त्याला लवकरच जातो तो, 6 वाजता कधी 8 वाजता जातो, त्याच्या जसं काम असेल तसं तो जातो. तर आता म्हणलं तो गेल्याच्या नंतर लगेचच मी काय केलं, साई साठवून ठेवली होती चांगली 10-12 दिवसाची साई थोडी थोडी साचून ठेवली होती. तर फ्रीजमध्ये ठेवली ती, म्हणलं बाहेर काढूया. आणि एक वाटी भरली होती फुल. तर याच्यामध्ये मला आहे ना मी आता ही साई थोडीशी गरम करून यात विरजण टाकून ठेवणार आहे. म्हणजे थोडंसं बघूया म्हणलं तूप किती निघतंय काय होतंय, कारण म्हशीचं दूध आणतो ना आम्ही चहाला त्याला, तर त्याच्यावर भरपूर अशी साई यायची. तर म्हणलं बघू, सगळे बायका बोलतात की तूप चांगलं निघतं, परत जास्त निघतं म्हशीच्या दुधावर विकतच्या, तर बघू म्हणलं किती निघतंय. तर आता ह्या प्रयत्न मी पहिल्यांदाच करते. साई साठवून ठेवली होती 15 दिवसाची आणि ती आता मी थोडीशी गरम करून कोमट करायची आणि नंतर विरजायची एक दिवसासाठी. तर हे विरजण टाकून घेते मी त्याच्यामध्ये. तर असं मी बघते ना दुसऱ्याचं, तर खूप छान असं तूप बनवतात. भरपूर अशा लेडीज असतात ना, तर त्या घरीच तूप बनवतात. आता मी हे पहिल्यांदाच प्रयत्न करते तुपाचा, तर बघू किती बनते आणि ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेन, दाखवन तुम्हाला. आता हे विरजण लावून ठेवते मी एक दिवस आणि एक रात्र ठेवते, दुसऱ्या दिवशी तूप करून घेईल. पण आता याचा काय मला अंदाज नाही किती तूप निघतंय काय होतंय. तर चला मग आता.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला, आज आहे एकादशी, इंदिरा एकादशी आहे. तर एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि शुभ सकाळ पण. आता सकाळचे वाजलेले आहेत 11, कारण सगळं काम माझं आवरून झाले. सकाळी मी लवकरच उठले होते आणि मला रोजच लवकर उठायला लागतं, कारण वैभवला जायचं होतं सकाळी 6 वाजता. त्याच्यामुळे त्याला पण डबा वगैरे बनवून दिला आणि सगळा स्वयंपाक करून घेतला पोरांसाठी, मिस्टरांसाठी. आणि माझा उपवास असल्यामुळं मला काय, मी आता काहीतरी फराळ करणार आहे. तर चला, सगळे कामं बिमं आवरून झाले. मला जायचं आहे आज दुसरीकडे. तर तुम्हाला मी तिथे गेल्यावर दाखवीनच कुठं जायचं आहे आणि कशासाठी जायचं आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला मग आता येऊ का? तिथे गेल्याच्यानंतर तुम्ही पाहाच कुठं जाणार आहे आणि कोणाच्या घरी जाणार आहे, काय करणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते सगळं. तर हेच आहे सकाळपासून तर दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत रुटीन चालू. कारण सकाळी स्वयंपाक वगैरे करून घेतला ना तर ते काय तुम्हाला दाखवलं नाही. म्हणलं रोज रोज तेच तेच दाखवण्यापेक्षा आज थोडंसं बाहेर जाऊ. मग मला पण तिकडनं आमंत्रण आलेलं आहे, त्याच्यामुळं मी आता जाणार आहे तिकडं. मग ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर या आता मग राहा माझ्यासोबत. बस स्टॉपला आलेले आहे मी आता. मी इथं आहे ना, रिक्षा जर मिळाली तर रिक्षाने जाईल, पण बस मिळाली तर चांगलंच होईल, कारण बस डायरेक्ट त्यांच्या घरापाशी जाते आणि रिक्षाने गेलं ना तर चालत तिकडून जायला लागतं नेरूळ स्टेशनवरून. त्याच्यामुळं आता मी बसची वाट बघते. तर बघूया आता बसला किती वेळ लागते. तर मी आता बस स्टॉपवर येऊन इथं थांबले थोडा वेळ. तिकडनं पण उरणवरनं गाड्या येत जात होत्या, पण आता मला बसनेच जायचं होतं.
नाही, सुट्टेच नाही, तेवढेच आहेत 100.
तिकीट वगैरे काढून झालं माझं आणि लगेचच कंडक्टरने सांगितलं की तुम्हाला थांबायला लागन, बस थांबणार आहे. तर अचानक काय झालं, काच फुटली होती.
अरे बापरे, कुठली काच तुटली? ही काच फुटली का? अरे बापरे.
तर इथं आम्हाला थांबायला सांगितलं आणि दुसऱ्या बसमध्ये बसून देणार होते. तर तीच ही बस आहे. तर आता फायनली मी पोहोचले मैत्रिणीच्या घरी. त्यांचे आज पित्र होते, त्यांचे सासऱ्यांचे, सासूचे. तर आता इकडे लगेचच आम्ही स्वयंपाकाला घेतलं.
मग आता खीर आणि पापड झालेत का? अजून काय झालंय?
कढी झाली, डाळ झाली, मिक्स भाज्यांचं चिरून झालंय ते सगळ्या भाज्या.
मग हा. बरं सावरीले मस्त नाही नाही म्हणून.
अहो, मग काय करू, काय करू? आमच्या पप्पाला बरोबर करतो, मला तर ताप असतो बाबा.
कसं दाखवा काय असं आहे का 12:30 पाणी नाही वापरलेलं.
वरण, कढी, अजून भाज्या करायच्या बाकी आहे आता.
हा, चिरून ठेवले का केल्या का मग दाखवा पूर्ण.
बरंचसं त्यांनी आवरून घेतलंय. हा, भाज्या करू का आता मग?
आता इथं मी ना सगळ्या भाज्या करून घेते, काय काय नैवेद्याला लागतात त्या भाज्या पित्रासाठी. तर इथं मी आधी भेंडी करून घेतली. भेंडी चांगली परतून घ्यायची, ह्याच्यामध्ये हळद वगैरे काय ते टाकत नाही, तर मला काय एवढं माहीत नाही, पण आता ते दरवर्षी करतात त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे. इकडं खीर पण बनवून ठेवली आणि इकडे ह्या सगळ्या भाज्या चांगल्या निवडून धुवून ठेवलेल्या आहेत. आळूचे पानंसुद्धा करायचे तर ते सुद्धा त्यांनी धुवून वगैरे ठेवले. तर त्या मला बोलल्या तुम्ही हे करून घ्या. भाज्यांचं कढईमध्ये बारीक गॅसवर गवारीची शेंग, कारलं, परत आळूचे पानं, भोपळा, परत अजून काय भाजी होती त्याच्यामध्ये, वडे होते. तर बऱ्याच सगळ्या भाज्या ज्या पित्रांना लागतात ना, तर ते अशा मी इकडं करून घेते. तर आता इथं सगळ्या भाज्या पण झाल्या, मी चांगल्यात करून घेतल्या. त्यात थोडंसं तिखट वगैरे टाकून घेतलं, मीठ तेल टाकून अशा बारीक गॅसवर चांगल्या परतून घेतल्या. तर आळूच्या पानांचे ना अर्धे काप करून फक्त बेसन पिठामध्ये बुडूनच मी तळून घेतले. तर हे चालला होता असा आमचा स्वयंपाक त्यांच्या घरी गेल्याच्यानंतर. तर इथं आम्ही दोघी पण करत होतो, त्या तिकडे चपाती करत होत्या, कारण नैवेद्य ठेवायचा होता ना त्यांना, ते घास द्यायचा होता, त्याच्यामुळं त्या करत होत्या चपाती आणि मी एवढं काम करून घेतलं त्यांचं तळायचं आणि भाजी बनवायचं. तर आता इकडे त्यांचं चालू झालेलं आहे नैवेद्याचं ताट भरायचं. तर हे नैवेद्य त्या भरीत आहेत, तर त्याच्या भाज्या वगैरे सगळं असं ठेवून घेतात. आधी काय ठेवायचं, पान सुपारी काय लागतं ते त्यांना माहिती आहे सगळं. तर असं चाललं होतं त्यांचं पित्रांचं ताट भरायचं. वरती पण घास ठेवायला जायचं होतं त्यांच्या मिस्टरांना. तर त्या बोलल्या आपण नंतर राहिलेल्या चपात्या वगैरे करून घेऊया. वरण भात ही सगळं त्यांनी आधीच केला होता आणि माझी होती एकादस, त्याच्यामुळं मी काय जेवणार नव्हते त्यांच्याकडे, मी फराळ करणार होते. तर त्यांनी ठेवलं होतं जेवायला दुसरेच माणसं, पण त्यांना एक मदत लागती, त्याच्यामुळं मग मी गेले होते. तर मग असं चाललेलं आहे आता नैवेद्याचं ताट भरायचं आणि हे सगळे नैवेद्य ते ठेवून घेतात. त्याच्यानंतर त्यांचे मिस्टर तिकडं वरती जाऊन टॅरेसवर घास ठेवणार आहेत आणि इथं घरात फोटोला वगैरे ते आता हे नैवेद्य वेगवेगळे केलेले आहेत, तर ते ठेवून घेतात. तर अशा पद्धतीने पित्रांचं जे स्वयंपाक करू लागले मी त्यांना पण खीर पण केली होती, खीर पण सगळी त्याच्यामध्ये वाढून घेतली. नैवेद्यावर तूप, दही, भात असं काय काय लागतं तर ते सगळं त्यांनी केलं होतं आणि सगळं साहित्य पण आणलं होतं. काय पानं केळीचे, परत अजून कुठल्या तरी भोपळ्याच्या पानं, असं काय लागतं तेवढं त्यांनी ते सगळं आणलं होतं. आणि आता हे सगळं नैवेद्य भाज्या वगैरे करून घेतलेल्या थोड्या थोड्या सगळ्या नैवेद्यावर ठेवून घेतात.
तर असं पितृदोष पित्रांचं जेवण घातलेलं चांगलं असतं. दरवर्षीच हे वर्षातून एकदा येतंच पित्रांचं. पित्र झाले की मग लगेचच घट बसायचं, कुरडई पापड हे सगळं त्यांनी केलं होतं. मी जायच्या आधीच तळून ठेवलं होतं. बराचसा स्वयंपाक केला होता. तर इथं आमचं हळदी कुंकू लावायचं काम चालू आहे. ते मला बोलले जेवण करू नका तुम्ही, पण सवाशीन म्हणून नुसतं हळदी कुंकू लावा. तर म्हणलं ठीक आहे लावा. त्याच्यानंतर मग आम्ही राहिलेल्या चपात्या करून घेतल्या आणि मग नंतर मला खिचडी केली. मग ते पण जेवले, मी पण फराळीचं केलं. आणि मग परत आम्ही संध्याकाळी एवढं मी थकले होते, दमून आले, ते भाजी वगैरे घेऊन आले तिकडूनच. दिवसभर इकडे तिकडे जाण्या येण्यात गेलं ना तर लय संध्याकाळी दमल्यासारखं होतं. तर मला फराळ करायचा होता संध्याकाळी, तर मी इकडं बगरीचा भात पण केला होता, साबुदाणा खिचडी पण केली ती. कारण म्हणलं आता घरातले पण हेच खातील, मी काय डबल स्वयंपाक करणार नाहीत. तिने चपात्या वगैरे दिलत्या पोरांसाठी. ते पोरं म्हणले आम्हाला हेच खायचं आहे, तर म्हणलं जे ज्याला खायचं आहे ते खा तुम्ही. तर मी असं इथं संध्याकाळचा फराळ केला आणि नंतर मग आम्ही खिचडी वगैरे करून घेतली, बगरीचा भात केला. म्हणलं आता फराळ करून घेऊया. मी थोड्याशा भाज्या पण आणल्या होत्या, त्या पण मला निवडायच्या होत्या. पण मला यायला 7 वाजले, 7 ते 8 वाजले आम्हाला घरी येईसपर्यंत. तर इथं मी असं मग खिचडी करून घेते, कारण सकाळीच भिजत ठेवली होती, त्यातलीच सकाळी थोडीशी केली होती आणि राहिलेली म्हणलं संध्याकाळी करीन. पण आता ही खिचडी मला खाऊ वाटत नाही म्हणून मी म्हणलं बगरीचा भात करते, मला पोरं चट खाते ही राहिलेली खिचडी. तर चला मग कसा वाटला असा व्हिडिओ दिवसभराचा, सकाळपासून ते संध्याकाळची रुटीन कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. तर या मग तुम्हीसुद्धा आता इथं संध्याकाळचा फराळ करायला एकादशीचा. तर मिस्टर बसले होते, त्यांना मी आता वाढीते, पोरांना पण वाढीते. मी थोडंसं आहे ना इकडं चपात्या होत्या, त्याच्यामुळं मग थोडंसं पिठलं पण केलं होतं त्यांच्यासाठी. म्हणलं कुणाला काय खायचं आहे ते खातील ते. आणि साबुदाणा खिचडी, बगरीचा भात असं संध्याकाळचं फराळीचं पण केलं होतं. मग आम्ही सगळ्यांनी जेवणं करून घेतले. म्हणलं आता चला जेवण झाल्याच्यानंतर भांडे वगैरे घासून घ्यायचे आणि झोपायची संध्याकाळची तयारी मग. तर असं रुटीन होतं माझं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. तर चला मग तुम्ही पण या फराळ करायला. तर मस्त असं संध्याकाळचं भूक पण लागली होती, कारण उपास असेल त्या दिवशी ते जास्त भूक लागती. तर मग मी असं थोडीशी साबुदाणा खिचडी, परत बगरीचा भात केला होता शेंगदाणे टाकून, थोडंसं दही असं ताटात घेतलं वाढून खायला आणि बसलो तर आम्ही फराळ करायला. त्यांचा काय उपास नव्हता. चला मग गुड नाईट सगळ्यांना.